आपल्याला हितोपदेश करतात की ज्याने कणव तोडली, सोयरीक सांडली, तो मात्र कल्पद्रुमाच्या बाहेर पडलेला.
सोयरीक सांडली तो कल्पद्रुमा बाहेर.
म्हणजे एकंदर त्यांना ही कल्पद्रुम अस्तिपरी अनुभवताना त्यांनी आपल्याला हा हितोपदेश केलेला आहे की कणव तुटणार नाही आणि ईश्वरीशी सोयरिकेचा सांधा तुटू ने दावा.
म्हणून
कल्पद्रुमा बाहेर पडला म्हणजे काय?
पडला.
प्रमाद झाला.
प्रमाद्या झाला. प्रमाद्या.
नाही नाही, प्रमादी नाही झाला,
नीट बोला, पाहून बोला.
विकल्पीय झाला, तो कल्पद्रुमा बाहेर पडला.
नाही, कन्नव.
लिहिलेलं आहे.
हा
हा, कोणताही प्रमाद.
कोणत्या प्रमादे?
कल्पद्रुमा बाहेर पडल्यानंतर
सोयरिकेचा सांधा तर याच्या नाही तुटतो ना.
हो, कल्पद्रुमाच्या बाहेर पडला, पण खराखुरा कल्पद्रुमाच्या बाहेर पडला तो हे पाठीमागचे दाखवले ना.
कल्पद्रुम
विकल्प
जरी ऊर्ध्वगती तरी तो कल्पद्रुमातच आहे. जो कल्पद्रुम, हा
बाबा, इथे दुरुस्तीची गरज आहे.
हो,
इथे पुरुष दुसरा आहे.
सोयरीक सांडली तो कल्पद्रुमा बाहेर पडला.
हा,
आम्ही म्हणतो ना विकल्प प्रमादी आहे.
ते मागच्यासारखा हाकलू नका.
नाही,
इथे पुरुष दुसरा आहे.
आम्ही म्हटलं ना विकल्प प्रमादी आहे असं म्हटलंय. कोण सांगितलंय बाबांनी?
सोयरीक परिणी असताना
केलं इथं मी
काय केलंय काय सांगा ना, आम्हालाही कळू द्या, आम्ही उपदेशी
विकार प्रमादे
विकार
जाऊ.
ते दुसरं आहे.
सर्व
इथं तिकडं घालता येत नाही, घालता येत नाही मला.
सांगा तर खरी आम्हाला, मोठ्याने सांगा ना, मोठ्याने सांगा ना, सांगा ना तुम्ही.
कल्पद्रुमा बाहेर पडला तर सोयरीक सांडली, कणव तोडली, तो कल्पद्रुमा बाहेर पडला.
सगळे प्रमादी आहेत त्यामध्ये.
हा,
विकल्प.
विकार प्रमाद्यापासून
तोच म्हणावा लागेल दुसरा.
लिहिता काय बोलता काय,
नाही, विकार प्रमाद्यापासून सर्व आले, कारण सोयरीक तुटली ना,
लिहिता काय बोलता काय, पहा मानवा.
हे बघा ना, हे तेच आहे,
सोयरीक सांडली.
सोयरीक सांडलीच आम्ही म्हणतोय. हे पहा ना, त्यांनी सांगितलं ना, सन्निधानी असो, हे बघा, जे सन्निधानी असन्निधानी
जरा पुढे बघा ना त्याच्या.
कल्पवृक्षाची डहाळी पान तरी
कल्पवृक्षाची डहाळी पान तरी धरलेची असे. त्यांनी
परतया
आता जमलं.
डहाळी धरलेली, पान धरलेलं आहे, परी तया बाहेर पडला नाही, पण अस्थिपरीच्या कल्पद्रुमाच्या बाहेर पडला नाही, कृपेपासूनही सुटला नाही.
अहो पुढं पहा जरा, पुढं बघा, मागं पहा ना. मागचं झालेलं खेटर बुजवा, मागं पडलेलं खेटर बुजवा अगोदर.
सोयरीक सांडली नाही.
आम्ही सगळे बुजवत बुजवतच चाललोय.
पद्धतशीर.
म्हणजे इथं हा डायरेक्ट नित्य नरकी जीव घेतला तो तर डायरेक्ट याच्यात कणवा त्याचे शिल्लक आहे.
कोणताही
हा जर समजा हा घेतला
अहो विपरीत वेदिया जो आणि विपरीत वेदिया आणि आपला विपरीत जो विपरीत झालेला आहे,
विपरीत डायरेक्ट नित्य नरक ज्याला जोडले तो
जो विपरीत, माझी बोध सांगतो, तुमचा सर्वाधिकार आहे, तुमचा सर्वाधिकार जो विपरीत झालेला आहे तो सगळा झिरोवरच येतो.
नाही, विपरीत वेद.
त्याच्या हातचं सगळंच निघून गेलेलं आहे. जो या देवावर, धर्मावर, मार्गावर विपरीत झालेला आहे तो पूर्णपणे शून्य या अवस्थेत येतो. त्याची काही कणव राहत नाही किंवा तो त्याला कुठला दानच मिळत नाही.
नाही, विपरीत या वेगळा, विकल्प प्रमादी या वेगळा, दोन्हीची गलत नका करू. विपरीत वेदिया विपरीत या वेगळा.
पण याच्यामध्ये सरळ दोन भेद आहे बाबा. कल्पवृक्षाचा जो आहे शेवटचा पान म्हटलं दशवत्त आचाराचा, आणि कल्पवृक्ष बाहेर पडला सगळं
हो आहे. हा, मग म्हणजे तो एकदमच सगळं सोडलं त्यांनी ना, म्हणून विकल्प प्रेम.
नाही, विकार नाही, विकार प्रमादेपासून घ्यावं लागतं सर्व.
अहो ऊर्ध्वगती त्यांनी दाखवलं ना पाठीमागे, हे इकडेच नाही.
सोयरीक सांडली ना,
काही ना काहीतरी
अहो नाही नाही, हे पहा त्यांनी देहविद्येपासूनचे सगळे पुरुष आणले त्यांनी.
ते मागं झालं.
ही ऊर्ध्वमती यांनी धरलेली त्यांना.
सोयरीक सांडली पण
नाही नाही, जे पुढे बघा ना, पक्ष पक्ष बघा, परी तया बाहेरी पडला नाही, जो कृपेपासून सुटला आणि ज्यांनी कृपेपासून सोडला गेला नाही, सोयरीक सोडली
हा म्हणजे पुढचा.
सोयरीक सांडली नाही
नाही ज्याने, चल संपलं, इथं तुटला पक्ष.
हा
बरं.
परंतु जेने कनव तोडली
हा
सोयरीक सांडली
आणि सोयरीक सांडली
हा
तो कल्पद्रुमा बाहेर.
तो कल्पद्रुमा बाहेरी पडला. एवढं शेवटचं वाक्य.
हा बरोबर आहे.
कुठे गेला?
हा उपसंहार आहे शेवटचा.
ठिकाण कुठे गेला?
प्रमादी
मागच्या सगळ्याचा विषय संपला तो. मागे जे कल्पवृक्षाच्या झाडाखालचे पुरुष आहेत त्या सगळ्यांची यादी त्यांनी आपल्याला स्पष्ट करून सांगितलेली आहे.
सोयरीक
आता उपसंहारी पक्ष येतो, तो उपसंहार केला त्यांनी की आतापर्यंतचे सगळे पुरुष कसेही असू द्यात झाडाखाली आहेत,
जे
हा
ते दोनच भेद.
तुमच्या आमच्यासारखे झाडाखालीच आहेत, पण सगळ्यांची ऊर्ध्वमती ना,
एक ऊर्ध्वमती, एक ऊर्ध्वमतीचा, एक अधोमती. जरी विशेषी एक दोन फळाचा अंतराय झाला तरी तो ऊर्ध्वमती,
ऊर्ध्वमतीच आहे म्हणून सांगतो ना, सगळे आपण ऊर्ध्वमतीतच पडू शकतो ना.
आणि जे प्रमती आहेत ते सगळे अधोमती.
मध्ये
नाही नाही, अहो प्रमादानंतरही त्यांची ऊर्ध्वमतीच आहे ना, म्हणून एकाला देवविद्या मिळाली. प्रमादानंतरच त्यांनी समानवृत्ती केली म्हणून त्याला फळाधिक मिळाले. प्रमादानंतरही परमार्गात भजला म्हणून त्याला एखादी विद्या किंवा एखादं फळ मिळालं. प्रायश्चित घेतो त्याला काय मिळतं? अवघड्यात ठेवतात की नाही? मग हा अधमतीचा की ऊर्ध्वमतीचा?
पण सोयरीक सांडली,
हा पुरुष कोण आहे सांगा, ऊर्ध्वमतीचा की अधमतीचा? ज्याची सोयरीक आहे की नाही अजून?
सोयरीक सांडली, सांडली ते
सोयरीक आहेच. अहो सोयरीक सांडली म्हणजे कोणता आहे?
सांडली
प्रमाद घडला की सॉरी
नाही, ती तर मागच तुटली ना हो, ती मागच पक्ष होऊन गेली सुटली.
जीवा
जीवाकडून
आणि मग जीवाकडून सुटली म्हणजे कधी सोयरीक सुटते?
विकल्प
कोणता प्रमाद?
कोणताही
हा नाही नाही,
कोणताही प्रमाद
कोणताही
विकल्पच म्हणावा लागेल. विकार प्रमादियाची सोयरीक अजून आहेच, इतर दानाविषयी आहे, कैवल्य दानाविषयी नाही.
कसं काय?
फक्त
हा मग कैवल
म्हणजे ते
कैवल्य दाना. अहो त्यांचे एक मागचे पुरुष कोणते दाखवले त्यांनी? मागचे पुरुषच दाखवलेले त्यांनी.
असं म्हटलं तर चालेल.
मग तोच विषय तुम्ही एकदम मागच्या विषयाला पुसून तो उपसंहार. आता इथून पुढे विषयच बदलला आहे, त्यामुळे तुम्ही याला म्हणू शकत नाही. म्हणून सांगितले की म्हणून चिमुटी चिमुटी पान धरावे.
म्हणून चिमुटी चिमुटी
या सगळ्यांमधून आपल्याला प्रमेयकार सांगतात की साधकाने चिमुटी चिमुटी पान धरावे, पानाची चिमुटीचे असन्निधानी सात पुरुष.
असंनिधानी सात पुरुष.
हे चिमुटीचे
विकल्प प्रमाद याला बोधाच्या वळणीचं फळ मिळणार नाही, पण बाकीचे तर भेटतील ना.
काहीच मिळत नाही.
काहीच नाही.
विपरीत आणि विकल्प प्रमादी याला जोपर्यंत ईश्वरीची खंती परहरत नाही तोपर्यंत कुठलंही दान मिळत नाही. का बाबा असंच आहे का नाही? हा नाही, तुम्ही सांगत जा, नाही मिळत असं म्हणजे. तर म्हणजे सात पुरुष नेमके कोणकोणते आहेत?
कुष्ठियाचा
ना कुष्ठियाचा म्हणजे देव माझा मी देवाचा असा जो कुष्ठियाचा पुरुष आहे तोच.
कुष्ठियाचा
सामान्य स्त्रियेचा, ते जगाचे कवडे खाता जन्म जाय शेवटी एकाची होय, ती सामान्य स्त्री आहे.
सामान्य स्त्रियेचा
त्या सामान्य स्त्रियेचा.
मोहरेचा
आता इथं त्यांनी काही पोथ्यांमध्ये पहिला दिलाय, काही ठिकाणी मोहरेचा दिलेला आहे. मोहरेचा, मोहरेचा म्हणजे कोण?
वास
कोण येतची मोहरची पुरे म्हणजे कोणता? की त्याने अनुसरणाची वासना घेतली, मुखी तांबूळ गळा माळ, आणि अनुसरावयाच्या वासनेलागी एक पलंगावरून किंवा खुर्चीवरून फाली एक पाऊल टाकला आणि सरला.
पलंगावरून सर्पदोष झाला.
सर्पदोष वगैरे नाही, सर्पदोष वगैरे होत नाही त्याला. ते आमच्यात काहीतरी बोलण्याची पद्धत आहे. सर्पदोष कसा होईल त्याला? तो त्याला काही साह्य नाही का ईश्वरीचं? देह गेलं ते स्वाभाविक गेलेलं आहे. हा नाही नाही, कसंही जाऊ नये म्हणजे ईश्वरावर दोष नाही. सर्पदोष होणे म्हणजे म्हणजे ईश्वरीचं साह्य नाही का अनुसरला तो? अरे स्थानाला आम्ही निघालो तर आम्हाला साह्य आहे. आता आम्ही इथे ढोऱ्या डोंगरात कुठेही झोपलो तरी आम्हाला साह्य आहे. आणि मग अनुसरणाच्या वासनेला निघालेला आहे, त्याला काय साह्य नाही का? मेला तरी सुद्धा त्याला होणार. मोहरेचा मध्ये वास पाहिल्यामध्ये कसा भेद झाला सांगा ना बाबा. हा, हा मोहरेचा आणि वास पाहिले म्हणजे दोन्हीतला भेद सांगा. हो सांग माल बाबा, बोला, दोघांमधला भेद सांगा आम्हाला. मोहरेचा मध्ये वास पाहिल्यामधला. हो मोहरेचा वेगळा. हो आम्ही ते दोन्ही स्वतंत्र दाखवले. आम्ही एक कुष्ठियाचा, दुसरा सामान्य स्त्रियेचा, तिसरा मोहरेचा, चौथा वास पाहिल्याचा. मग ते दुर्भगेचा आहे ना, दुर्भगेचा तो दोवेचा म्हणजे दुर्भगेचा. ते जरा खरखर करते ते बंद करा तिकडे. हा ते हा सर तुमचा तुम्ही आले तर आम्ही बंद करतो. मग एवढं एक पॉईंट संपवतो. हा, हे एक पॉईंट
देखो
ते पहिला कुष्ठियाचा दाखवला, दुसरा सामान्य स्त्रीचा, तिसरा मोहरेचा, चौथा वास पाहिल्याचा, पाचवा दोघडकेचा. नाही नाही नाही, दुवेचा म्हणजे ती नावडती आहे. नावड दुर्भगा, दुर्भगा मीच ते एक काव्य आहे ना, दुर्भगा मीच अशी ही कल्पना केली.
दुर्भगा असावी अशी ही कल्पना केली.
ती पण तयाची गोसाविणी होय.
होय, पन्नली संबंधो दिदला, पुत्र झाला, मग
मग संबंध दिला पुत्र याच्या अवघ्याची गोसावीची तेची होय.
अवघ्याची गोसाविनी झाली
वाडेचा वाली कलवडी.
कलवडी याचा. आता देखो विकीचा, आता देखो विकीचा,
पान अथवा उत्तमची परी पालवी.
आता इथं कसं तोडणार? सात घडवायचे आणि आता ते त्याच्यामध्ये इथे पुस्तक म्हणजे नाही सकळ असती परी एकाच वचनामध्ये कोणतं एक वचन दाखवलं ते? हा नाही, त्या टिकीत वेगळंच दाखवलेलं आहे. एक वचन प्रतिपाली तयासी ही, त्यामधलं एक वचन वेगळंच आहे.
देखो व्यक्तीचा इथं शय्या पाहिलं,
हा
शय्या पाहिलेलं.
नाही, देखो कीच आहे ना, शूद्री आपलं जे गती तयासी तेच गती तयासी आहेच की नाही कसा.
पान म्हणजे किची वचनी सकळ असती परी बुजोनी जाय, ईश्वरीची दया बुजोनी जाय,
इथे मला असं वाटतंय की हेच भक्तीची चाडण तेवेची खुंट दावे सांभाळणे ही एकच वचन प्रतिपाली तयासी ही, असं यांची बोज असावी असं माझा वाचण्यातून वाटतंय. दादा सांगतील त्याच्यावर काय सांगतील ते, पण मला असं वाटतं की एकच वचनी सकळ असती परी बुजवणी जाय, ईश्वरीची दया बुजवणी जाय, ईश्वराची जी दयेची कार्य आहे ते बुजवणी जाय.
परी बुजोनी जाय, ईश्वरीची दया बुजोनी जाय. विचारी विचाराचारी आचार
ते कैसे न विचार पर ज्ञानाने विचारी विचार आणि आचारी आचार, विचार पर ज्ञाने ज्ञान, विचार पर ज्ञानाने बुजून जातो, आचार पर ज्ञान आचार आचाराने बुजून जातो. एकच वचन आहे ते, मुक्तीची चाळ आणि तेवेची खुंट दावे सांभाळणे.
आणि ते
या एका वचनाचं प्रतिपालन जरी आपण केलं तरी अवघी अस्थिपरी आचरल्याचा लाभ होतो असं माझं बूज आहे.
म्हणून सांगतात विचारीचे विचार, आचारीचे आचार.
एकी निषेधी सकळ निषेध, एकी विधी सकळ विधी, एक एक कृपे सकळ कृपा. हे एक एकू सांगता बहुत असे, परिसंक्षेपे एकी वचनी जीवाची सकळ अस्ति परी सांगता असी जे.
बघा, त्यांनी त्याचं स्पष्टीकरणच करून सांगितलेलं आहे. पुढेच ते म्हणाले एक वचन ते कोणतं? एकी एकी निषेधी सकळ निषेध, संबंधियाचा संबंध तो विशेषता त्याज्य. या एका निषेधामध्ये सगळे निषेध अंतर्भूत आलेच. आणि एकी विधी सकळ विधी, एकच विधी आहे.
एकी विधी सकळ विधी,
कोणता?
देवतास
एकच विधी. एक विधी केला की गंगा तेरी अशीच. एकच विधी केला किंवा एकच म्हणजे अटनच करतोय, भिक्षाच मागतोय, फार काही तो करू शकत नाहीये.
एक भिक्षा
एकच विधीने अलंकृत आहे. परंतु एकी कृपे सकळ कृपा, एक वचन प्रतिपालन केल्याच्या त्या प्रसन्नतेने, कृपा आशीर्वादाने सगळी कृपा ओळखलेली आहे. हे एक एक सांगता बहुत असे.
एकी सांगता बहुत असे,
याचं स्पष्टीकरण सांगायचं म्हटलं तर पुष्कळ वेळ लागेल.
परी संक्षेपे की वचनी जीवाची परी सांगता असी जे.
परी संक्षेपे की वचनी सकळ जीव सकळ अस्ति परी सांगता असी जे. परंतु संक्षेपामध्ये एकाच वचनामध्ये जीवाची सकळ अस्ति परी सांगितल्या जातात.
जीवाची
तरी एकची वचनी सकळ अस्ति परी कैसी बुझे.
सकळ अस्ति परी कैसी बुझे.
एकच वचन असं कोणतं आहे की जे वचन आपण जर ठरवलं म्हटलंच तर सकळ अस्ति परी कैसी बुजते. ना म्हणले ना आचारे, म्हणजे विचारपर ज्ञानाने ते नाही तुम्हाला उमटणार. म्हणाले हे वचन आचार्य एकच वचन तुम्ही अनुभव म्हटलात तर तुम्ही अनुभव सांगतात.
नाही. अस्तिपरी कैसी बुजे, कैसी बुजे आचरे म्हणजे हे तर क्वेश्चन मार्क का केलाय?
हा हो, ते म्हणजे एकची वचनी सकळ असती परी कैसी बुजे, कसं बुजतायत?
ना सर्वज्ञ म्हणितले मुक्तीची चाड देवेची कुंठ दावे सांभाळणे.
ना सर्वज्ञे म्हणितले मुक्तीची चाड आन ते वेची खुंट जावे सांभाळणे. हे वचन आहे. यांनी आपल्यासाठी हे वचन दाखवलेलं आहे. आणि म्हणून या अस्थिपरीने एक आपल्या सर्वांसाठी एक वेगळा आनंद अनुभवायला दिलेला आहे. हे प्रमेय आपण सर्वजण अनुभवतो आहोत, त्यातून आपल्या सर्वांना त्याची अनुभूती यावी अशी प्रभू श्री चक्रधर श्रीचरणी प्रार्थना करतो आणि हे या ठिकाणी आजचं निरूपण थांबूया.
दंडवत.